भाऊ, असं करा, ते घेतात ते. इकडून या, ते रांगोळीमध्ये जा. तिकडे द्या, सगळ्याला द्या, तिकडे तिकडे सगळ्या प्रवाशांना द्या.
विभागीय यंत्र अभियंता पुरस्कार साहेबांचा सत्कार आमचे रोहित साहेब करतील. तसेच कामगार अधिकारी साहेब गवाळे साहेब यांचा सत्कार मी स्वीकार करू इच्छितो. तसेच या वर्धापन दिनाच्या निमित्त आपले नांदेड आगारातील उत्कृष्ट कामगिरी करणारे चालक, वाहक, यांत्रिक तसेच सफाई कामगार हे लोकांनी ते चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यांच्यासाठी विभागाच्या साहेबांच्या हस्ते, कामगार अधिकारी साहेबांच्या हस्ते व एम साहेबांच्या हस्ते आम्ही त्यांना प्रमाणपत्र देऊन गौरव करणार आहे, प्रमाणपत्र देऊन गौरव करणार आहे. या ठिकाणी आपलं नाव घेण्यात येईल, आपण यावा आणि प्रमाणपत्र स्वीकारावा.
AY Waghmare. Dakore. V A Dakore.
A Dakore. A Dakore.
Girish Kulkarni. Naik.
S S Naik. Naik.
Naik, Naik.
राठोड.
इकडे या
शिंदे. शिंदे बाहेर, शिंदे बाहेर, शिंदे यमुलवाड.
मी देतो तुम्हाला.
More, BM More, BM More, BM More.
हा, इकडे DM. हा तसं.
CP Kadam. Achal, Achal.
वा वा मचेल.
ज्याला
सगळे इथं थांबून फोटो काढता बॅनर जवळ.
मी काय म्हणालो, मला पाठवा.
हो, नंबर आहे की पाठवतो तुम्हाला.
यांच्या जयंतीच्या मंडळाकडून या ठिकाणी आगारामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. या ठिकाणी कुरळकर साहेब, गवारे साहेब आणि DC साहेब असे सर्व मान्यवर उपस्थित होते. त्यांचं सर्वांचं आम्ही फुल देऊन सत्कार करण्यात आला आणि मंडळाकडून सुद्धा गवारे साहेबांना मी भारतीय संविधान मी याच्याकडून मंडळाकडून भेट देत आहे, तरी आपण स्वीकार करावा हे नम्र विनंती.
धन्यवाद. पूर्ण जयंती
खूप आभार. बोला बोला सर.
छान वाटलं हे जो मोरे आणि पूर्ण जे जयंती मंडळाचे सदस्य आहेत त्यांनी हा जो सुंदर उपक्रम राबवला, हा असा उपक्रम पाहून खूप छान वाटलं. यावेळेसचा जयंती मंडळाचा जो आयोजित जो कार्यक्रम होता तोही फार छान असा कार्यक्रम झाला, ज्यामध्ये त्यांनी निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा देखील आयोजित केलेली होती. याच्यातून आपल्या बऱ्याचशा आपले जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या पाल्यांना एक वाव मिळाला. त्यांच्या पाल्यांना त्यांचे जे काही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयीचे जे काही चांगले आणि जे काही सर्व जे विचार होते ते विचार त्यांना व्यक्त करण्याचा एक प्लॅटफॉर्म मिळाला. एकूणच ही जी जयंती मंडळाने जो कार्यक्रम केलेला आहे फार छान वाटलं आणि त्यांना ह्या पुढील कार्यासाठी देखील शुभेच्छा देतो आणि त्या सर्वांचे, सर्व सदस्यांचे, माननीय विभाग नियंत्रक साहेबांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
आणि या निमित्तानं मी जयंती मंडळाकडून असं जाहीर करतो की DM साहेब आणि सर्व अधिकारी साहेबांची अपेक्षा आहे की जे आपण पॉईंट करणार आहोत तिथं पॉईंटचं सुद्धा काम होईल, सेल्फी पॉईंट त्याचं सुद्धा काम होईल. थोडं आर्थिक अडचणीमुळे थोडं थांबलं साहेब, ते पण आम्ही तयारी करू. याच्या निमित्तानं अधिक सुद्धा निधी जमा करू. आणि गवारे साहेबांच्या जी अपेक्षा आहे की आर्थिक मदत आपण किंवा पुस्तकाच्या रूपाने जे आईवडील ज्याचे वारलेले आहेत STमध्ये ते सुद्धा आम्ही सगळं मंडळाकडून निधी जमा करून ते सुद्धा आम्ही वाटपाचं पुढच्या वर्षीपासून चालू करू. याच्या हेच आमच्या जयंती मंडळाला सर्व अधिकाऱ्याकडून आमच्या पाठीवर थाप असावी एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
एक ते आपलं पेंटिंगचं पहा थोडंसं बस स्टँडच्या आतमधलं, कारण ते हा खूप लोकांना आपण म्हणजे साहेबही बोलले पण ते हो म्हणतात, पण ते कोणी करत नाही.
मधलं राहील करू करू काय हरकत नाही. हा आता इकडं झालं ना, इकडे झालं की आपण.
हा.
नमस्कार, मी लक्ष्मीकांत गवारे, कामगार अधिकारी, राप नांदेड. आजचा हा सुवर्ण दिन, जसे की राप महामंडळाचा आजचा हा वर्धापन दिन, आज आपण हर्षोल्लासात आणि आनंदामध्ये 77वा असा हा वर्धापन दिन आपण साजरा करतोय. आज विशेष असं कौतुक करावं वाटतं आमच्या जयंती मंडळाचं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नुकतीच आपण 14 एप्रिल रोजी जी जयंती आपण साजरी केली, त्या अनुषंगाने जे जयंती मंडळाची स्थापना करण्यात आली होती त्या जयंती मंडळातील सर्व सदस्य आणि त्यापैकी महत्त्वाचं असं सांगावंसं असं वाटतं की श्री मोरेजी यांनी खूप अथक असे परिश्रम घेऊन खूप चांगल्या प्रकारे अशी आपण जयंती मंडळामध्ये विविध असे कार्यक्रम आयोजित केलेले होते, ज्यात निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशी देखील आयोजित केलेली होती. सर्व जे पालकांचे जे आपले मुलं आहेत, सर्व जे चालक वाहकांचे आणि आपल्या सर्व कर्मचाऱ्यांचे जे मुलं आहेत, त्यांचे जे पाल्य आहेत, त्या सर्वांनाच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सर्व त्यांचे जे विचार होते ते मांडण्याचा एक त्यांना प्लॅटफॉर्म मिळाला. त्यामुळे खरोखरच खूप आनंद वाटला की असा हा एक चांगला उपक्रम यांनी आयोजित केलेला होता. आज देखील इथे या वर्धापन दिनाच्या अनुषंगाने इथे आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम यांच्या पुढाकारातून इथे घेतलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी आज इथे विभागीय कार्यालया म्हणा, एक आपली जी विभागीय कार्यालयाची जी लायब्ररी आहे त्या लायब्ररीज त्यांनी भारतीय संविधान त्यांनी या प्रसंगी भेट म्हणून दिलेला आहे. तर मी माननीय विभाग नियंत्रक साहेबांच्या वतीने आणि राप नांदेड विभागाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. अशाच प्रकारे इथूनही पुढेही जयंती मंडळाचे कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व प्रवासी बंधू, सर्व राप कर्मचाऱ्यांना आजच्या या वर्धापन दिनाच्या अनुषंगाने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी सुनील तुकाराम मोरे, वाहतूक नियंत्रक नांदेड आगार, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 2025 सार्वजनिक जयंती मंडळ यांचा मी सदस्य आहे. आणि या निमित्तानं आम्ही या ठिकाणी बाबासाहेबाच्या आशीर्वादानं, त्यांच्या कृपेनं आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरी केलेले आहोत. पण यावर्षी थोडा उपक्रम आमचा थोडा विस्तारित झाला, कारण का जे होतकरू विद्यार्थी STमध्ये आहेत, त्यांचे मुलं पाल्य आहेत, त्यांना स्टेज मिळावं, त्याचा वाव मिळावा भाषणाकरता, निबंधाकरता, असं म्हणून आम्ही निबंध आणि भाषण स्पर्धा ठेवली होती. याच्यामध्ये टोटल 20 विद्यार्थ्यांना आम्ही बाबासाहेबाचे पुस्तकं, वह्या आणि पेन, बाबासाहेबाचे फोटो असले पेन त्यांनी आम्हाला भेट दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी डेपोमध्ये वृक्षारोपण केलेले आहे. वृक्षारोपणाच्या वेळेस आदरणीय विभाग नियंत्रक वडसकर साहेब, कामगार अधिकारी गवारे साहेब, त्याच्यानंतर आपले कोरटकर साहेब यंत्र अभियंता असे मोठे मान्यवर आणि तसेच आमचे आगार प्रमुख अनिकेत बल्लाळ सर हे सुद्धा उपस्थित होते आणि त्यांनीसुद्धा आम्हाला आमच्या कामाचा कौतुकाची थाप आमच्या पाठीवर मारलेली आहे. आणि आम्हीसुद्धा त्यांच्या यापुढे सुद्धा त्यांचा आम्ही या कामाकरता आशीर्वाद घेत राहू. आणि सगळेच या निमित्तानं मी असे जाहीर करतो की सर्व जे जयंती मंडळासाठी झटलेले सगळे कार्यकर्ते असतील आमचे सगळ्याचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी या जयंती साजरी करण्याकरता असंच यापुढे सुद्धा आम्हाला साथ द्यावी. याच्यानंतर आमचं असं नियोजन आहे की या निमित्तानं आम्ही जे हिशोब आहे हिशोब आम्ही सादर करू. आज त्याची बैठक होईल, हिशोब सादर करू आणि पुढील जे नियोजन आमचं केलेलं आहे, सेल्फी पॉईंट असेल, अजून कोणतं वृक्षारोपणासाठी योग्य सुधारणा करणं असेल त्यासाठी निधीचं नियोजन करू. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्व महामंडळातील म्हणजे आपल्या जयंती मंडळातील सदस्याचे आभार मानून माझे दोन शब्द संपवितो. जय भीम, जय भारत.
सावळे सर, सावळे सर, बरं बरं.
अरे येलो साहेब आया.
इधर है, इधर ही ना.
सर या ना. अरे गवार साहेब या की, असं कसं?
हात धरा की.
हा, हे काय?
आता काहीतरी येते.
हा, इकडे बघा.
गोंधळे साहेब, लक्ष द्या.
एक मिनिट. जरा जरा त्याला.
हा, इकडे इकडे बघा, इकडे बघा.
फुट नाही.
घेऊया, घेऊया, घेऊया.
मग गोंधळे साहेब होते पण कशा म्हणून.
घनखोर सावळीमध्ये.
लय मोठं झाड होतं.